टॅरिफच्या मुद्द्यावरून भारत आणि अमेरिकेतले बिघडलेले संबंध पूर्वपदावर आणण्यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आता पुढाकार घेतलाय. ट्रम्प यांनी अलीकडेच भारत चीन संबंधांवरती एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर भारत आणि अमेरिकेतले संबंध आणखी तणावपूर्ण बनतील असं बोललं जात होतं. पण आता ट्रम्प यांनी त्यांच्या या वक्तव्यावरून युटर्न घेतलाय. आम्ही भारतासोबतचे संबंध रिसेट करण्यासाठी तयार असल्याचं ते म्हणाले आहेत. मुख्य म्हणजे ट्रम्प यांच्या वक्तव्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही प्रतिसाद दिलाय. त्यामुळं केवळ ट्रम्पच नाही तर मोदीसुद्धा दोन देशांमधले संबंध सुधारण्यासाठी सकारात्मक असल्याचं चित्र निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपासून भारताबाबत अमेरिकेतल्या अधिकाऱ्यांकडून विविध प्रकारची वक्तव्य येत होती, तर भारतही चीन आणि रशियाच्या जवळ जात असल्याचं दिसत होतं. मात्र आता ट्रम्प आणि मोदी यांच्या पुढाकारानं भारत अमेरिकेतले संबंध पुन्हा सुधारतील असं बोललं जातंय. आता प्रश्न हा आहे की ट्रम्प यांनी अशा प्रकारचा युटर्न का घेतला? भारतावरती टॅरिफ लावल्यानंतर आता ट्रम्प यांनीच भारतासोबत संबंध सुधारण्यासाठी पुढाकार का घेतलाय? याला मोदींनीही सकारात्मक प्रतिसाद का दिला? भारत आणि अमेरिकेला एकमेकांची एवढी गरज का आहे? समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या वक्तव्यावरून युटर्न कसा घेतला ते बघू. ट्रम्प यांनी दोन दिवसांपूर्वीच भारत चीन संबंधांवरती बोलताना आपली नाराजी व्यक्त केली होती. चीनमुळे आम्ही भारताला गमावतोय, भारताला भविष्यासाठी शुभेच्छा असं ते म्हणाले होते. पंतप्रधान मोदी हे नुकतेच S C O समिटसाठी चीनला जाऊन आले. तिथं त्यांनी पुतीन आणि जिनपिंग यांची भेट घेतली. तेव्हापासून भारत चीनच्या पुन्हा जवळ जातोय का असं बोललं जाऊ लागलं. त्यावरून ट्रम्प यांनी हे वक्तव्य केलं होतं. पण पाच सप्टेंबरला ओव्हल ऑफिसमध्ये पत्रकारांशी बोलताना ट्रम्प यांनी त्यांच्या या वक्तव्यावरून युटर्न घेतलाय. मी नेहमीच पंतप्रधान मोदींचा मित्र राहीन, ते उत्तम पंतप्रधान आहेत. भारत आणि अमेरिकेमध्ये अतिशय खास नातं आहे. आम्ही भारतासोबत संबंध सुधारण्यास नेहमीच तयार आहोत असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. महत्त्वाचं म्हणजे ट्रम्प यांच्या या वक्तव्याला मोदींनीही लगेच प्रतिसाद दिला. मी ट्रम्प यांच्या भावनांचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांचं पूर्ण समर्थन करतो अशी पोस्ट मोदी यांनी सोशल मीडियावरती टाकली. यावरून एक गोष्ट क्लिअर होतीये, ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे भारतासोबतचे संबंध रिसेट करण्यासाठी तयार आहेत आणि याला मोदींनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. भारत आणि अमेरिकेला एकमेकांची गरज आहे, त्यामुळेच हे दोन देश आपले संबंध पूर्वपदावरती आणण्यासाठी तयार झाले असल्याचं आता बोललं जातंय. पण भारत आणि अमेरिकेला एकमेकांची एवढी गरज का आहे हे आता समजून घेऊ. अमेरिकेला भारताची गरज आहे ती म्हणजे चीनचा प्रभाव रोखण्यासाठी. विसाव्या शतकाच्या शेवटी अमेरिका आणि सोव्हिएत युनियन या जगातल्या दोन महासत्ता होत्या. मात्र सोव्हिएत युनियनच्या विघटनानंतर अमेरिका ही जगातली एकमेव महासत्ता बनली. पण एकविसाव्या शतकामध्ये चीनचा उदय झाला. गेल्या पंचवीस वर्षामध्ये चीननं प्रचंड मोठी मजल मारत अमेरिकेच्या वर्चस्वाला आव्हान दिलंय. सध्या चीन अमेरिकेनंतर जगातली दुसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. येत्या काही दशकांमध्ये चीन अमेरिकेला ओव्हरटेक करेल असं अनेक विश्लेषक सांगतात.
चीनचा हा वाढता प्रभाव अमेरिकेची डोकेदुखी बनलाय. त्यामुळे त्याला रोखण्यासाठी अमेरिकेला भारताची गरज आहे. भारत हा आशिया खंडातला सर्वात मोठा लोकशाही देश, तसंच भारत चीनचा सुद्धा शेजारी. भारताचं भौगोलिक स्थानही अत्यंत मोक्याचं आहे. त्यामुळं आशिया खंडात सत्तेचं संतुलन राखण्यासाठी अमेरिका भारताकडे चीनचा पर्याय म्हणून पाहतो असं म्हटलं जातं. चीन आपल्या विस्तारवादी भूमिकेद्वारे आशिया खंडामध्ये आधीच प्रभाव निर्माण करतोय. बी आर आय आणि सिपेक सारख्या प्रोजेक्टद्वारे चीननं शेजारी राष्ट्रांना आपल्या बाजूनं आणलंय. पण चीनचा हा प्रभाव कमी करण्याची ताकद भारतामध्ये असल्याचं अमेरिकेला वाटतं. चीन विरुद्ध भारत हा आपला मजबूत पार्टनर होऊ शकतो अशी अमेरिकेची धारणा आहे. समजा चीन आणि भारत एकत्र आले तर अमेरिकेच्या जागतिक वर्चस्वाला धक्का बसणार हे निश्चित आहे. त्यामुळं असं होऊ नये यासाठी अमेरिका भारताला पुन्हा आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न करतोय. आता तसं बघितलं तर फक्त अमेरिकेलाच भारताची गरज आहे असं नाही, तर भारताला सुद्धा अमेरिकेची तेवढीच गरज आहे. भारत आणि चीनमधले संबंध सध्या चांगले होत असले तरी चीनबाबत भारताचा अनुभव नेहमीच वाईट राहिलाय. भारतानं जेव्हा जेव्हा चीनवरती विश्वास दाखवलाय तेव्हा तेव्हा चीननं भारताचा विश्वासघात केल्याचा इतिहास आहे. स्वातंत्र्यानंतर नेहरूंनी हिंदी चिनी भाई भाई असा नारा दिला होता. मात्र चीननं एकोणीसशे बासष्ट साली भारतावरती आक्रमण करून भारताचा विश्वासघात केला. मोदींच्या काळातही असाच अनुभव आलाय. दोन हजार एकोणीस साली मोदींनी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांना भारतामध्ये बोलावून त्यांचं जोरदार आदरातिथ्य केलं होतं. मात्र पुढच्याच वर्षी चीन आणि भारत यांच्यामध्ये गलवान खोऱ्यात भीषण संघर्ष झाला. ऑपरेशन सिंदूर दरम्यानही चीनची पाकिस्तानला मदत होती हे उघड आहे. नुकतंच भारताचे सी डी एस अनिल चौहान यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. चीनसोबतचा सीमावाद हे भारतासमोरचं सर्वात मोठं आव्हान असल्याचं ते म्हणाले. साहजिकच आता चीन भारतासोबत कितीही चांगला वागत असला तरी पूर्व इतिहास पाहता भारतानं चीनवर विश्वास ठेवण्याची चूक करू नये असंच तज्ज्ञ सांगतात. अशा परिस्थितीमध्ये अमेरिका हाच भारताचा महत्त्वाचा भागीदार बनू शकतो. अनेक तज्ज्ञांच्या मते पाकिस्तानपेक्षाही चीनकडून भारताला असलेला धोका जास्त मोठा आहे. चीन आशिया खंडामध्ये भारताचा सर्वात मोठा स्पर्धक आहे. अशा परिस्थितीमध्ये चीनला काउंटर करण्यासाठी, त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी भारताला अमेरिकेसारख्या देशाची आवश्यकता आहे. अमेरिका आणि भारताला एकमेकांची गरज असण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे व्यापार आणि बाजारपेठ. भारत हा जगातला सर्वाधिक लोकसंख्येचा देश. साहजिकच इतर देशांसाठी भारत ही मोठी बाजारपेठ आहे. Google, Apple, Amazon, Tesla, Boeing यांसारख्या अमेरिकन कंपन्यांसाठी भारत प्रचंड मोठी बाजारपेठ आहे. त्या कंपन्या भारताकडे चीनचा मॅन्युफॅक्चरिंग पर्याय म्हणून बघतात. I T सेक्टरमध्ये भारतातून अमेरिकेत होणारी निर्यात ऐंशी ते नव्वद अब्ज डॉलरच्या आसपास आहे. अमेरिकेच्या सिलिकॉन व्हॅली आणि वॉल स्ट्रीटला याद्वारे चालना मिळते. सोबतच अमेरिकेच्या कॉर्पोरेट क्षेत्रामध्येही भारतीयांचा प्रभाव मोठा आहे. अमेरिकेतल्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये अनेक भारतीय उच्च पदांवरती काम करतात.
त्यामुळं भारतासोबत संबंध चांगले राखणं हे अमेरिकेसाठी गरजेचं आहे असं बोललं जातं. गेल्या काही वर्षांमध्ये भारत आणि अमेरिकेतला व्यापार मोठ्या प्रमाणावरती वाढलाय. दोन हजार चोवीसमध्ये या दोन देशांमध्ये अंदाजे दोनशे बारा अब्ज डॉलरचा व्यापार झाला होता. भारत जगभरात एकूण अडतीस लाख कोटी रुपयांच्या वस्तूंची निर्यात करतो. यामध्ये सर्वाधिक वाटा अमेरिकेचा आहे. भारताच्या एकूण निर्यातीपैकी जवळपास वीस टक्के निर्यात एकट्या अमेरिकेमध्ये होते. अनेक सेक्टर्समध्ये अमेरिका हा भारताचा सर्वात मोठा पार्टनर आहे. यामध्ये दोन्ही देशांचे अनेक हितसंबंध गुंतलेत. त्यामुळे जर भारत आणि अमेरिकेतले संबंध बिघडले तर त्याचा परिणाम दोन्ही देशांच्या व्यापारावरती होणार आहे. हे होऊ नये यासाठी आता दोन्ही देशांकडून प्रयत्न सुरू आहेत असं तज्ज्ञांचं मत आहे. एकूणच काय, व्यापार असो, संरक्षण असो किंवा जिओपॉलिटिक्स, एकविसाव्या शतकामध्ये अमेरिका आणि भारत या दोन देशांना एकमेकांची अत्यंत आवश्यकता आहे. या देशांमधले संबंध खराब राहिले तर त्याचा फटका त्यांनाच बसणार आहे. ट्रम्प यांनी हे ओळखूनच भारतासोबत पुन्हा संबंध सुरळीत करण्यासाठी पुढाकार घेतलाय. विशेष म्हणजे मोदींनी सुद्धा त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं लवकरच दोन्ही देशांमधले संबंध पूर्वीप्रमाणे होतील असं बोललं जातंय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.